सर्वांना ख्रिस्तात सलाम, शुभ सकाळ. सर्वप्रथम मी यहोवा परमेश्वराचे आभार मानतो की त्याने आजचा हा सुदिन आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये देव केला. आज आपण ज्या विषयावरती मनन आणि चिंतन करणार आहोत तो विषय आहे आव्हानात्मक दिवस आणि आपली भूमिका. आव्हानात्मक दिवस आणि आपली भूमिका याच विषयावरती आपण काही वेळ मनन आणि चिंतन करणार आहोत. आणि हा विषय स्पष्ट करण्याकरिता मी आपल्यासाठी पवित्र शास्त्रामधून काही वचनं घेतलेली आहेत. ते वचनं यावेळेस मी वाचत आजचा संदेश स्पष्ट करतो, आजचा संदेश आपल्यापर्यंत घेऊन येतो. आणि म्हणून सगळ्यात पहिलं वचन पवित्र शास्त्रामधून मी घेतलेलं आहे, पहिले पेत्र 5वा अध्याय 10वं वचन. आणि वचन आपल्याला असं सांगत आहे, आपल्या सार्वकालिक गौरवात यावे म्हणून ज्याने ख्रिस्तामध्ये तुम्हाला पाचारण केले तो सर्व कृपेचा देव तुम्ही थोडा वेळ दुःख सोसल्यावर स्वतः तुम्हाला पूर्ण दृढ व सबळ करेल. आणि यामधून आपल्याला हे समजतं की संकटातून परिपूर्णता आहे, संकटातून परिपूर्णता आहे. कारण की देवबापाचं वचन सांगत आहे, तुम्ही थोड्या वेळ दुःख सोसल्यावर स्वतः तुम्हाला पूर्ण दृढ व सबळ करील यहोवा परमेश्वर. आपण थोड्या वेळ दुःख सोसल्यावर यहोवा परमेश्वर स्वतः आपल्याला दृढ, सबळ आणि विशेष म्हणजे पूर्ण करेल. आणि म्हणून संकटातून परिपूर्णता आहे हे आपण या पहिल्या वचनामधून शिकत आहोत. आव्हानात्मक दिवस आणि आपली भूमिका हा संदेशाचा विषय घेतलेला आहे. आव्हानात्मक दिवसामध्ये जर संकट आहेत तर त्या संकटामध्ये आपण एक सकारात्मक आपली विचारसरणी ठेवली पाहिजे, जेणेकरून त्या विचारसरणीमधून आपल्याला देवबाप स्वतः सहाय्य करत आहे. थोडा वेळ दुःख सोसल्यावर, नेहमी नाही, कायम नाही, कारण की देवबापाचं वचन असं देखील आहे, तो तुमची परीक्षा तुमच्या शक्तीपलीकडे होऊ देणार नाही. म्हणजेच थोडा वेळ दुःख सहन केल्यानंतर देवबाप आपल्याला पूर्ण दृढ आणि सबळ केल्या वाचून राहणार नाही. तो स्वतः पवित्र शास्त्रामधून पहिले पेत्र 5वा अध्याय 10व्या वचनामधून आपल्याला हे सांगत आहे. आणि म्हणून सगळ्यात पहिली गोष्ट आपण जी शिकत आहोत आव्हानात्मक दिवस आणि आपली भूमिका यामध्ये, ती म्हणजे संकटातून परिपूर्णता आहे. संकट आहे तर त्यामधून परिपूर्णता आहे, देवबाप आपल्याला त्यामधून तयार करीत आहे, हे आपण पुढील वचनांमधून देखील पाहूया. आणि म्हणून दुसरं वचन मी घेतलेलं आहे, याकोब 1 त्याचं दुसरं आणि तिसरं वचन. याकोबाचे पत्र याचा पहिला अध्याय आणि दुसरं आणि तिसरं वचन आपल्याला असं सांगतं, मी आपल्याकरिता वाचतो, कृपया करून लक्ष द्या. वचन आपल्याला सांगत आहे, माझ्या बंधूंनो, नाना प्रकारच्या परीक्षांना तुम्हाला तोंड द्यावे लागते तेव्हा तुम्ही आनंदच माना. तुम्हाला ठाऊक आहे की तुमच्या विश्वासाच्या परीक्षेने धीर उत्पन्न होतो.
या वेळेस या वचनामधून आपल्याला दुसरी गोष्ट जी शिकायला मिळत आहे ती म्हणजे त्रासावर लक्ष केंद्रित न करता परमेश्वराची योजना काय आहे हे आपण शोधलं पाहिजे. त्रासावरती लक्ष केंद्रित न करता परमेश्वराची योजना माझ्या जीवनामध्ये काय आहे हे आपण ओळखलं पाहिजे. आणि म्हणूनच याकोबाचे पत्र पहिला अध्याय 2 आणि 3 ही जी वचनं वाचलेली आहेत त्यातील दुसरं वचन आपल्याला सांगत आहे, नाना प्रकारच्या परीक्षांना तुम्हाला तोंड द्यावे लागते तेव्हा तुम्ही आनंदच माना. देवबापाचं वचन सांगत आहे, परीक्षांना ज्यावेळेस आपल्याला तोंड द्यावं लागतं त्यावेळेस तुम्ही आनंद माना. आणि त्यानंतर तिसरं वचन असं सांगत आहे, तुम्हाला ठाऊक आहे की तुमच्या विश्वासाच्या परीक्षेने धीर उत्पन्न होतो. आणि म्हणून धीराला आपलं कार्य करू द्या. धीर आपण आपल्याला मिळावा म्हणून आपल्या जीवनामध्ये परीक्षा असणं अत्यंत जास्त गरजेचं आहे. आणि जर परीक्षेच्या काळामध्ये परीक्षेला तोंड देताना आपण आनंद मानला तरच आपल्या जीवनामध्ये धीर उत्पन्न होईल, नाहीतर आपण कॅप्साइज होऊ, कोलॅप्स होऊ, खचून जाऊ. आणि म्हणून देव या दिवसामध्ये आपल्याला घडवत असतो. पहिली गोष्ट शिकलो संकटातून परिपूर्णता. दुसरी गोष्ट शिकत आहोत परमेश्वराची इच्छा योजना आपण ओळखली पाहिजे. म्हणजेच काय, अशा दिवसांमध्येच देव आपल्याला घडवतो, तयार करतो, सक्षम करतो, समर्थ करतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अशा दिवसांमध्ये, चॅलेंजिंग दिवसांमध्ये, आव्हानात्मक दिवसांमध्ये देव आपल्याला घडवत असतो, तयार करत असतो. आणि म्हणून जगप्रसिद्ध अभ्यासक, शास्त्र अभ्यासक थॉमस ॲक्विनास असे म्हणाले आहेत, परमेश्वराचा उद्दिष्ट आपल्याला घडविणे हाच आहे. परमेश्वराचं उद्दिष्ट आपल्याला घडविणे म्हणजे मानव जातीला घडविणे हाच आहे, थॉमस ॲक्विनास असे म्हटले आहे. आज मी काही शास्त्र अभ्यासकांचा देखील उल्लेख करणार आहे, जेणेकरून ज्यांनी खूप सारा अभ्यास करून, कितीतरी पुस्तकं वाचून, मनन चिंतन करून, पवित्र शास्त्र वाचून, प्रार्थना करून असे काही वाक्य तयार केलेले आहेत, ते वाक्य आज आपल्याला धीर देणारे ठरतील. आणि म्हणून याकोबाचे पत्र पहिला अध्याय 2 आणि 3 वचन जे वाचलं त्यामधून आपण हेच शिकलो, तुम्हाला ठाऊक आहे की तुमच्या विश्वासाच्या परीक्षेने धीर उत्पन्न होतो. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये धीर उत्पन्न होण्याकरिता परीक्षेमध्ये आपण आनंद मानला पाहिजे, म्हणजे परीक्षेला तोंड दिलं पाहिजे देवबापाच्या साहाय्याने. परीक्षांना आपण घाबरलं नाही पाहिजे, परीक्षामध्ये आपण स्थिर राहिलं पाहिजे, उभा राहिलं पाहिजे आणि त्यामधून निश्चितपणे आपल्या जीवनामध्ये धीर उत्पन्न होईल. आणि जर धीर उत्पन्न झाला तर देवबाप त्याचं उद्दिष्ट आपल्या जीवनामध्ये पूर्ण करेल. आणि ते उद्दिष्ट म्हणजे त्याला आपल्याला काहीतरी वेगळ्या उद्दिष्टासाठी तयार करायचं आहे, घडवायचं आहे आणि मग त्या प्रकारे आपण घडविले जाऊ, आपली ट्रेनिंग होईल असं मी सांगेल. सरावामधूनच आपला हा ट्रेनिंग पिरियड आहे, जेणेकरून येत्या दिवसामध्ये आपल्याला काय करायचं आहे. आव्हानात्मक दिवस आणि आपली भूमिका हा संदेशाचा विषय मी घेतलेला आहे आणि तोच मी एक एक करत एक एक वचन सांगत स्पष्ट करणार आहे. पहिली गोष्ट शिकलो संकटातून परिपूर्णता. दुसरी गोष्ट त्रासावर लक्ष केंद्रित न करता परमेश्वराची इच्छा आणि योजना आपण ओळखणं अत्यंत जास्त गरजेचं आहे. आणि यावेळेस तिसरं वचन मी आपल्याकरिता वाचतो आणि तिसरं वचन मी घेतलेलं आहे रोमकरांस पत्र 5वा अध्याय आणि 3 आणि 4 वचन. रोमकरांस पत्र याचा 5वा अध्याय तिसरं आणि चौथं वचन. आणि वचन आपल्याला सांगत आहे, पौल म्हणत आहे, संत श्रेष्ठ पौल, असं जे की संत पौलाला कितीतरी अभ्यासक म्हणतात आणि तो पौल असं म्हणत आहे, संत पौल, तारांकित शब्द आहे पौलाने उद्गारलेले आणि ते म्हणजे रोमकरांस पत्र 5वा अध्याय तिसऱ्या आणि चौथ्या वचनामध्ये आलेले आहे. मी आपल्यासाठी वाचतो, कृपया करून लक्ष द्या. संकटांचाही मी अभिमान बाळगतो, संकटाचाही अभिमान बाळगतो, कारण आपल्याला ठाऊक आहे की या ठिकाणी देखील आपल्याला ठाऊक आहे की हे वाक्य रिपीट झालेलं आहे. आणि तो म्हणत आहे, पौल म्हणत आहे, संकटाने धीर, धीराने शील आणि शीलाने आशा निर्माण होते. संकटाने धीर, धीराने शील आणि शीलाने आशा निर्माण होते, हे पौल म्हणत आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, जीवनामध्ये ज्यावेळेस आपल्या आव्हानं येतात, चॅलेंजेस येतात, त्यावेळेस आपण संयमी होतो आणि विनम्र होतो. आणि देवबाप्पा आपल्याला सांगतो वचनांमध्ये की आपण नम्र झालं पाहिजे, आपण धीर धरला पाहिजे, आपण संयमी झालं पाहिजे. तर या आव्हानांनी आपण संयमी आणि विनम्र होतो. आणि हे स्पष्ट करत असताना शास्त्र अभ्यासक Augustine of Hippo हे शास्त्र अभ्यासक असं म्हणतात, विनम्रता जीवनातील सर्व संकटावर विजय मिळवून देऊ शकते. विनम्रता ही जीवनातील सर्व संकटावरती विजय मिळवून देऊ शकते. आणि त्या सहित ते असं देखील म्हणतात, संयम आणि विनम्रता ही जीवनातील सर्व संकटावरती विजय मिळवून देऊ शकते. आणि ते संत पौलांनी कितीतरी वर्षा अगोदर सांगितलं होतं. आणि मग जीवनामध्ये आपल्याला कुठल्या गोष्टी स्वतःहून धारण करण्यासाठी कठीण होत असताना देवबाप आव्हानं निर्माण करतो, चॅलेंजेस निर्माण करतो आणि त्या चॅलेंजेस मधून आपल्याला संयमी आणि विनम्र बनवत असतो. कधीही लक्षात घ्या की जीवनामध्ये जे आव्हानं येतात, वेगवेगळे आव्हानं असतील, आर्थिक आव्हानं असतील, आजारपणाचं आव्हान असेल, नोकरी व्यवसायाचा असेल, परीक्षांचा असेल, बिझनेसचा असेल, जबाबदाऱ्यांचा असेल अथवा इतर कुठल्याही गोष्टीचं जर आव्हान आपल्या समोर असेल, चॅलेंज आपल्या समोर असेल, तर त्यामधून आपण संयमी आणि विनम्र होतो. आणि जर संयम आणि विनम्रता आपल्यामध्ये त्या आव्हानामधून आली तर ऑगस्टिन ऑफ हिप्पो म्हणतात, जीवनातील कुठल्याही गोष्टीवरती आपण विजय मिळवू शकतो संयमी आणि विनम्रतेमुळं, संयम आणि विनम्रतेमुळं. तर देवबाप्पाला आपल्या जीवनामध्ये आपल्याला विजयी करायचा आहे आणि म्हणून कदाचित आव्हान यासाठी तो देतो, विविध आव्हानं यासाठी देतो, कारण की आपण ऑलराऊंडर व्हावं, अष्टपैलू व्हावं, ही यहोवा परमेश्वराची इच्छा आहे. फक्त ठराविक जीवनामध्ये ठराविक दिवसांसाठीच नाही, तर कुठल्याही दिवसासाठी, कुठल्याही सीझनसाठी आपण तयार असावं. सुवेळी अवेळी आपण तयार असावं. कुठल्याही सिच्युएशनला आपण फेस करावं, कुठल्याही सिच्युएशनमध्ये आपण उभं राहावं, कुठल्याही सिच्युएशनला आपण तोंड द्यावं, कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण ठाम राहावं, देवामध्ये राहावं. यासाठी देवबाप आपल्याला या गोष्टीमधून घेऊन जातो. संत पौलाला घेऊन गेला आणि संत पौल म्हणतो संकटाचाही अभिमान बाळगतो, कारण आपल्याला ठाऊक आहे की संकटाने धीर, धीराने शील आणि शीलाने आशा निर्माण होते. आशाला आपलं कार्य करू द्या. काही वेळा अगोदर संदेशामध्ये मी म्हणालो की धीराला आपलं कार्य करू द्या. आता आपण शिकलो धीरानंतर आशा आहे आणि म्हणून आशाला आपलं काम करू द्या हे मी आपल्याला सांगेल. आणि त्यासाठी मी आणखीन चौथं वचन वाचत संदेश पुढे घेऊन जातो. दुसरे करिंथ पहिला अध्याय चौथं वचन मी आपल्याकरिता वाचतो, कृपया करून लक्ष द्या. दुसरे करिंथ पहिला अध्याय चौथं वचन आणि वचन आपल्याला सांगतं, तो आमच्यावरील सर्व संकटात आमचे सांत्वन करीतो, असे की ज्या सांत्वनाने आम्हाला स्वतःला देवाकडून सांत्वन मिळते त्या सांत्वनाने आम्ही जे कोणी कोणत्याही संकटात आहेत त्यांचे सांत्वन करण्यास समर्थ व्हावे. वचन आपल्याला सांगत आहे हे काय संकट कष्ट का, या संकटामध्ये देव आपलं सांत्वन करतो. वचन आहे तो आमच्यावरील संकटात आमचे सांत्वन करीतो, असे की ज्या सांत्वनाने आम्हाला स्वतः देवाकडून सांत्वन मिळते. आता महत्वाचं वाक्य जे की आत्ताच वाचलं परत वाचत आहे, कृपया करून लक्ष द्या, अत्यंत महत्वाचं वाक्य आहे. त्या सांत्वनाने आम्ही जे कोणी कोणत्याही संकटात आहेत त्यांचे सांत्वन करण्यास समर्थ व्हावे. म्हणजे दुसऱ्यांच्या संकटामध्ये सांत्वन करण्यास आपण समर्थ व्हावं. म्हणजे दुसऱ्यांच्या संकटात आपली भूमिका काय, आपण कुठली भूमिका बजावली पाहिजे, यासाठी देवबाप आपल्याला तयार करतो. आपण त्या अनुभवामधून गेलो तरच आपण आपल्या अनुभवातून इतरांना सांगू शकतो आणि इतरांना काय देऊ शकतो, आधार आणि प्रोत्साहन देऊ शकतो. उदाहरण देतो, साधं सोपं उदाहरण आहे. एखादा फॉर्म नोकरीचा जर भरायचा झाला तर एखाद्या व्यक्तीने भरला जर असेल आधीने, तर तोच फॉर्म नंतर जर कोणाला भरायचा असेल, आधीने ज्या व्यक्तीने भरलेला असतो तो फॉर्म, त्याकडे आपण मदतीसाठी जातो, कारण की त्या अनुभवातून तो गेलेला असतो. इतकंच नाही तर याच्या पलीकडे जाऊन सांगायचं जर झालं तर जीवनामध्ये जर एखाद्या गावाला आपण जाऊन आलो असेल आणि त्याच ठिकाणी त्याच गावाला आपल्याला जायचं असेल कोणाला, आणि कोणतरी व्यक्ती आपला नातेवाईक आधीने जाऊन आला असेल तर आपण त्याला विचारतो की त्या ठिकाणी कसं जायचं, कुठली बस आहे, कुठलं वाहन आहे, त्या ठिकाणी गेल्यानंतर रस्ता कसा आहे, लोक कसे आहेत, आणि अनुभवातून तो सांगू शकतो. तसंच आपल्याला संकटामधून देवबाप यासाठी घेऊन जात असतो हे या वचनामधून समजतं. आपली भूमिका आपल्याला बजावता यावी. ख्रिस्ती या नात्याने आपल्याला आपली भूमिका बजावता यावी, ती म्हणजे ही की एखादा व्यक्ती येणाऱ्या दिवसामध्ये, भविष्यामध्ये जर संकटात असेल, त्याला सांत्वन देणारे आपण व्हावं आणि आपल्या अनुभवातून त्याला आधार द्यावा, आपल्या अनुभवातून त्याला प्रोत्साहन द्यावं. आणि मग आपण सांगू शकतो, अरे हे संकट का काहीच नाही, यामधून मी गेलेलो आहे. हे संकट जे आहे हे काही बिघडू शकत नाही, हे संकट जे आहे हे काहीच करू शकत नाही. आणि मग समोरच्याला आधार मिळतो. समोरच्याला फक्त बोलण्याने जरी धीर दिला आणि प्रार्थना केली दोन शब्दाची, त्याच्या जीवनामध्ये खूप मोठं कार्य घडतं. समोरच्याला त्या दोन शब्दांनी, धीराच्या दोन शब्दांनी, प्रार्थनेने उभारी मिळते. आणि ही भूमिका आपण निभावली पाहिजे, आपल्याला ही निभावता यावी म्हणून देवबाप आपल्याला या संकटामधून घेऊन जातो, संकटात टाकतो आणि बाहेर देखील तोच काढतो. नेहमी लक्षात ठेवा, आपण देवामध्ये असतो, देवामध्ये असताना जर संकट आहेत, मी नेहमी नेहमी सांगतो, तर निश्चितपणे तोच घेऊन जातो आणि तोच संकटातून काढतो देखील. जुन्या करारामध्ये खूप सारे उदाहरणं आहेत, हे आपल्याला माहिती आहे. अर्पणासाठी देवबापाने अशाच प्रकारे परीक्षा पाहिली आणि नंतर अर्पणासाठी एडका देखील उपलब्ध करून दिला. ती स्टोरी सांगितली तर विषयांतर होईल, परंतु ही स्टोरी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून मी परत एकदा विषयावरती येत पाचवं वचन स्पष्ट करतो. आणि पाचवं वचन सांगण्या अगोदर शास्त्र अभ्यासक, हे देखील जगप्रसिद्ध शास्त्र अभ्यासक आहे, ज्यांचं नाव डायट्रिच बॉनहॉफर आहे. डायट्रिच बॉनहॉफर असं म्हणतात, खऱ्या ख्रिस्ती जीवनाचं मोजमाप म्हणजे आपण इतरांसंगती कसं वागतो. खऱ्या ख्रिस्ती जीवनाचं मोजमाप म्हणजे आपण इतरांसाठी काय करतो, कसं वागतो आणि काय करतो. हे डायट्रिच बॉनहॉफर हे म्हणत आहेत. खऱ्या ख्रिस्ती जीवनाचं मोजमाप म्हणजे आपण इतरांसाठी काय करतो आणि कसं वागतो, आणि काय करतो आणि कसं वागतो याने जर मोजमाप अभ्यासक म्हणत आहे, ठरत आहे आपलं, यामधून जर आपलं ख्रिस्ती जीवनाचं मोजमाप ठरत आहे, तर आपल्या जीवनामध्ये जे संकट आहे, जे अनुभव येतात, त्यानेच आपण इतरांना सांगू शकतो, समजवू शकतो. आणि ही फार मोठी जबाबदारी आपल्यावरती येत्या दिवसामध्ये असणार आहे ख्रिस्ती या नात्याने. आणि म्हणून देव त्यामधून आपल्याला घेऊन जात आहे. आपल्या जीवनामध्ये संकट यासाठी हा आपला ट्रेनिंग पिरियड आहे आणि ट्रेनिंग पिरियड यासाठी येणाऱ्या दिवसामध्ये आपण इतरांना ट्रेन करावं, येणाऱ्या दिवसामध्ये आपण इतरांसाठी आधार व्हावं, येणाऱ्या दिवसांमध्ये आपण इतरांसाठी प्रोत्साहन ठरावं. याकरिता पाचवं वचन मी आपल्याकरिता वाचतो. आणि पाचवं वचन वाचत असताना मी वारंवार असं सांगितलं, संदेश चालू असताना, धीराला आपलं कार्य करू द्या, आशाला आपलं कार्य करू द्या. आणि आपण जर ह्या सर्व गोष्टीमधून गेलो, इतरांना प्रोत्साहन दिलं, इतरांना धीर दिला, इतरांसाठी प्रार्थना केली. म्हणजे आपण आशाचा संदेश देणारे होतो आणि आपण ख्रिस्ती या नात्याने आशेचा संदेश देणारे लोक झालं पाहिजे. आशेचा संदेश देणारे लोक आपण होण्याचा प्रयत्न करू. आणि म्हणून पाचवं वचन हे सांगत आहे, यशया संदेष्ट्याचा ग्रंथ 40वा अध्याय 31 वचन, यशया संदेष्ट्याचा ग्रंथ 40वा अध्याय 31 वचन आपल्याला सांगतं, परमेश्वराची आशा धरून राहणारे नवीन शक्ती संपादन करतील, ते गरुडाप्रमाणे पंखाने वर उडतील, ते धावतील तरी दमणार नाही, चालतील तरी थकणार नाही. वचन आपल्याला सांगत आहे, परमेश्वराची आशा धरून राहणार. आपण जर आशा धरून राहणारे झालो आणि आशेचा संदेश देणारे ठरलो तर देवबाप म्हणत आहे, परमेश्वराची आशा धरून राहणारे नवीन शक्ती संपादन करतील, ते गरुडाप्रमाणे पंखांनी वर उडतील, ते धावतील तरी दमणार नाही, चालतील तरी थकणार नाही. आणि आशेची इतकी महत्वाची भूमिका ठरणार आहे. देवबाप ती आपल्याला देतो आणि आपल्याद्वारे इतरांना देण्यासाठी तो आपल्याला उपयोगात आणणार आहे, आपल्याला ते पात्र बनवणार आहे, आपल्याला ते वेसल बनवणार आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी कृपया करून आव्हानात्मक दिवस आणि आपली भूमिका हा जो संदेशाचा विषय आहे हा सिरियसली घ्या. आव्हानात्मक दिवसामध्ये आपण खूप ठाम राहिलं पाहिजे, खूप स्ट्रॉंग राहिलं पाहिजे, कारण की देवबाप आपलं सांत्वन या संकटाच्या दिवसामध्ये करतो, संकटामधून परिपूर्णता देतो. त्रासावरती लक्ष केंद्रित न करता आपण देवाच्या योजनेला ओळखावं हे तो आपल्याला या दिवसामध्ये सांगत आहे, शिकवत आहे. या वचनांमधून ते परत एकदा त्याने आपल्याला सांगितलेले आहे, आठवण करून दिलेले आहे आणि आपल्याला एक आशा दिलेली आहे. आपल्याला आशा इतरांना देण्यासाठी तो सांगत आहे आणि आशेचा संदेश देणारे आपण जर झालो तर परमेश्वराची आशा धरून राहणारे नवीन शक्ती संपादन करतील, देवबापाचं वचन सांगत आहे. आणि जर नवीन शक्ती आपण संपादन केली, आपण गरुडाप्रमाणे उडू, चालू आणि थकणार देखील नाही, दमणार देखील नाही, असं यशया 40:31 देवबापाचं वचन सांगतं. आणि म्हणून आव्हानात्मक दिवस जे चॅलेंजिंग डेज असतात ते जीवनाचा अविभाज्य घटक असतात प्रत्येकाच्या. अगदी लहान लेकरापासून, लहान लेकरांना देखील वेगवेगळे चॅलेंजेस असतात. बोलण्याचं चॅलेंज, आधी बोलता यावं, नंतर चालता यावं, त्यानंतर परीक्षा, त्यानंतर बोर्ड एक्झाम, त्यानंतर इंटरव्ह्यूज आणि मग जीवनाची परीक्षा सुरू होते. हे काय आहे? आव्हानात्मक दिवस जीवनाचा अविभाज्य घटक आहे आणि यामध्ये आपण स्ट्रॉंग झालं पाहिजे. ही देवबाप्पाची इच्छा आहे, देवबाप्पाची योजना आहे, त्यामधून परिपूर्णता आहे, हे मी आपल्याला सांगत आहे, कारण की मी नाही तर वचनातून हे सांगण्याचा मी आपल्याला प्रयत्न केलेला आहे. आणि या दिवसात स्वतःला घडविणे आणि मजबूत करणे हे आपलं आद्य कर्तव्य आहे. या दिवसामध्ये स्वतःला घडविणे आणि मजबूत करणे हे अगदी महत्वाचं आहे, अत्यंत गरजेचं आहे. शेवटचं एक वाक्य सांगून मी या ठिकाणी संदेश थांबवतो आणि ते वाक्य आहे मिशेल डी मॉन्टॅग्ने, हे देखील शास्त्र अभ्यासक आहेत, होते.
जगप्रसिद्ध मिशेल डी मोंटॅग्ने आणि ते म्हणतात, "Hope is the pillar of human heart. Hope is the pillar of human heart." म्हणजेच आशा ही मानव हृदयाची आधारस्तंभ आहे. आशा ही मानवी हृदयाची आधारस्तंभ आहे. ते सत्य आहे. देवबाप्पा देखील आपल्याला त्या सर्व गोष्टीमधून घेऊन जातो आणि आपल्या हृदयाला आशा ही आपल्या हृदयाची आधारस्तंभ आहे हे परत एकदा आपल्याला सांगत आहे. या सर्व गोष्टीमधून आव्हानात्मक दिवसामध्ये आपली भूमिका काय असावी हे देवाने आपल्याला सांगितलेलं आहे. आणि या आव्हानात्मक दिवसामध्ये जितकं स्वतःला तयार करता येईल तितकं करा. ज्या ज्या गोष्टी शिकता येईल त्या त्या गोष्टी शिका. एखादा आपल्या जीवनामध्ये प्रसंग आला, त्या प्रसंगामधून मला इतरांना काय बोध करता येईल, या प्रसंगामधून मी काय शिकेल, एकदम सकारात्मकतेने त्याकडे पहा. आणि सकारात्मकतेने जर आपण पाहिलं त्याकडे, तर देवा आपला येत्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग करून घेईल. संकटामधून परिपूर्णता आपल्याद्वारे इतरांना प्राप्त होईल. संकटाद्वारे देवाची योजना इतरांना समजेल. आव्हानामुळे देवबापाची भूमिका आपल्या जीवनामध्ये जी आपल्याला समजली, तीच भूमिका इतरांना समजवण्यासाठी देवबाप आपला उपयोग करून घेईल. आणि आपला जर देवबाप उपयोग करून घेत आहे, याच्याहून जास्त मोठी, महत्वाची आणि आशीर्वादित गोष्ट नाही. देवराज्याच्या वाढीसाठी जर माझा उपयोग होत आहे, कधीतरी आपण प्रार्थना केली असेल, त्याची वेळ आली आहे आणि त्यासाठी आपल्याला देवबाप घडवत आहे, तयार करत आहे. या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्याला तयार करत आहे आणि ज्या कुठल्या गोष्टी शिकलो आज आपण, त्या आपण आपल्या जीवनामध्ये अवलंबण्याचा प्रयत्न करू, इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करू. या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्याला आशीर्वाद देतो. प्रार्थनेमध्ये जाऊया. पवित्र परमेश्वरा, जिवंत देव बापा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. रात्रभर सुंदरशी झोप देऊन आजचा सुदिन तू आमच्या आयुष्यामध्ये जोडलास. सकाळी उठल्यापासून आतापर्यंत तू आम्हाला सांभाळलंस, तुझी कृपा पुरवलीस, म्हणून तुझे आभार मानतो, तुला धन्यवाद देतो. प्रिय परमेश्वरा, प्रार्थना करतो, ज्या गोष्टी तू आज आम्हाला तुझ्या पवित्र वचनामधून सांगितल्या, शिकवल्या, प्रिय परमेश्वरा, त्याकडे आम्ही लक्ष केंद्रित करावं. प्रिय परमेश्वरा, आव्हानात्मक दिवसामध्ये, चॅलेंजिंग डेजमध्ये आमची भूमिका काय असावी, आम्ही कसं राहावं, प्रिय प्रभू, या गोष्टी तू आम्हाला सांगितल्यास. आव्हानात्मक दिवसामध्ये प्रिय प्रभू आमची ट्रेनिंग होत आहे. प्रिय प्रभू, हे तू सांगितलंस, हे वचनातून आम्हाला समजलं. खरोखर प्रिय परमेश्वर, आम्ही ठाम राहावं. तू आम्हाला घडवत आहेस म्हणून तुला धन्यवाद. तू आम्हाला मजबूत करत आहेस म्हणून तुला धन्यवाद. आणि असाच प्रसंग जर इतरांच्या जीवनामध्ये आला तर आम्ही देखील प्रिय परमेश्वर त्यांना समजवणारे होण्याकरिता, त्यांच्यासाठी इन्स्पिरेशन ठरण्याकरिता प्रिय प्रभू या दिवसांमध्ये आम्ही फक्त तुझं सहाय्य घेत प्रिय प्रभू इतरांना आशेचा संदेश देणारे तू आम्हाला कर, कारण की तू आमच्या संकटामध्ये आमचं सांत्वन करतो आणि आमचा उपयोग इतरांच्या सांत्वनासाठी तू करून घेणार आहेस, म्हणून तुला धन्यवाद. प्रिय प्रभू, ज्या ज्या वचनांद्वारे तू आज आमच्या संगती बोललास त्याबद्दल तुला धन्यवाद देतो. आणि खरोखर या संकटामधून आम्हाला परिपूर्णता प्राप्त होऊ दे. यामधून प्रिय प्रभू तुझी योजना आमच्या लक्षामध्ये येऊ दे. तुझी इच्छा आमच्या लक्षात आणून प्रिय प्रभू आम्हाला या दिवसांमध्ये प्रिय प्रभू तुझा धावा कसा करता येईल प्रिय प्रभू याचीच प्रिय प्रभू आम्ही संधी शोधावी. प्रिय प्रभू, असं तू दैनंदिन कृपेने आम्हाला तयार कर, आम्हाला मजबूत कर, आम्हाला घडव आणि घडवत आहेस म्हणून तुला धन्यवाद देतो. यावेळी जे जे आजारी आहेत असे सर्वांना आम्ही तुझ्या हाती देतो. जे जे संकटात आहेत प्रिय प्रभू त्यांना तू धीर धर, धीर दे प्रिय प्रभू. त्यांना प्रिय प्रभू तू आशा दिलेली आहे. प्रिय परमेश्वरा, तू त्यांच्या संगती राहा आणि प्रिय परमेश्वरा त्यांना या संकट काळामध्ये प्रिय परमेश्वरा एकटं असं राहू देऊ नको, कारण की तू कधीच कोणालाच एकटं सोडत नाही जे तुझ्यावरती भाव ठेवतात. आणि म्हणून प्रिय प्रभू अशा सर्वांना आम्ही तुझ्या हाती देतो. प्रिय परमेश्वरा, प्रार्थना करतो ज्या ज्या व्यक्तींनी ह्या सकाळी तुझकडे इच्छा आकांक्षा प्रिय प्रभू प्रार्थनेद्वारे विनंतीपूर्ण याचना करत व्यक्त केलेली आहे त्या प्रत्येक प्रार्थनेकडे तुझं लक्ष लागू देत आणि त्यानुसार त्यांना तू प्राप्त होते. प्रत्येकाच्या अडीअडचणी तू दूर कर आणि या आव्हानात्मक दिवसामध्ये योग्य अशी भूमिका निभावण्यासाठी, चुकीच्या गोष्टीपासून दूर राहण्यासाठी तू आम्हा सर्वांना सज्ज कर, तयार कर, अशा आम्ही तुझकडे प्रार्थना करतो. काही चुकीचं बोललो असलं तर क्षमा कर आणि काही मागायचं राहून गेलं असलं तर तू आमचा जिवंत सामर्थ्यवान देव आहेस. मागण्या विनंती अगोदर ज्या गोष्टींची आम्हाला नितांत गरज असते ती देऊन तू तृप्त करतोस. जसे आहोत तसे तुझ्या अधीन आणि स्वाधीन होत ही लहान नम्र प्रार्थना धन्यतारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो म्हणून तो ऐकू द्या. आमीन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापाने दिलेली शांती तुमच्या अंतःकरणी आणि मनी देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो. आणि आता सर्व समर्थ देव जो बाप, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा, त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व काळ असो. आमीन.